नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. संविधानाची विटंबना झाल्याने परभणी शहरात आंबेडकरी जनतेने निषेध आंदोलन केले. यामध्ये पोलिसांनी बळाचा वापर करून आंदोलकांवर अमानुष लाठीचार्ज करून त्यांना अटक करण्यात आली. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुण भीमसैनिकाचा समावेश होता. पोलीस कस्टडीमध्ये असताना पोलिसांनी अमानुष मारहाणीमुळे कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला. यात जे पोलीस अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी व विटंबनेमागील खरा सूत्रधाराला शोधून देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून अटक करण्यात यावी अशी मागणी. या मागणीसाठी आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी दुपारी एक वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक जामनेर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तहसीलदार कार्यालयात तहसीलदार नानासाहेब आगडे यांना निवेदन देण्यात आले.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, भारत रत्न डॉक्टर आंबेडकर, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कर्नाटक असं कसं होत नाही, असं कसं होत नाही. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जब तक चांद सूरज रहेगा, सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अरे दादा घुमताय काय? अरे दादा घुमताय काय? परभणी पोलिसांचं करायचं काय? परभणी पोलिसांचं करायचं काय?
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
और दिल्ली में भी, और जामनेर में भी, परभणी में भी, और नेरी में भी, और जोर से बोलो, और जोर से बोलो, और नागपुर में भी, और मुंबई में भी, और भारत में भी, और जग में भी, और जोर से बोलो. परभणी पोलिसाचं करायचं काय? परभणी पोलिसाचं करायचं काय? जोर से बोलो. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
साधा सुद्धा गुन्हा दाखल न करता त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याच्या मागे जो मास्टर माइंड असेल तो कुठल्याही पक्षाचा असो त्याला शोधून काढून याच्यातली सत्यता काय आहे ते जनतेसमोर आणावी. दुसरी मागणी अशी आहे की आंदोलन करते एकदम शांततेमध्ये आंदोलन करत होते, पण त्या ठिकाणी आपण बरेचसे क्लिपा पाहिल्या की त्या ठिकाणी पोलीस दलित वस्तीमध्ये घुसून तर महिलांना मारहाण करत होती. त्याच्यानंतर दलितांचे जे मालमत्ता होती, मग रिक्षा असेल, फोर व्हीलर असतील, बाईक असतील, त्याची तोडफोड करताना पोलिसांना आम्ही पाहिलं, तुम्ही पाहिलं, म्हणून या पोलिसांवर गुन्हे का दाखल होत नाहीत? आणि अशातच त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक लॉ कॉलेजचा विद्यार्थी तिसऱ्या वर्षाला होता, वडर समाजाचा विद्यार्थी होता, वडर समाजाचा होता, त्याला हे त्याच्या त्याच्याकडून हे पाहिलं नाही, तो व्हिडिओ शूटिंग करत होता की अन्याय चालू आहे पोलिसांमार्फत, तर त्याला अटक करण्यात आली. त्याला अटक केल्यानंतर त्याला तीन दिवस पी सी आरमध्ये ठेवलं. पी सी आर संपताच त्याला एम सी आरमध्ये टाकलं. एम सी आरमध्ये आता मी पण चार पाच महिने जेलमध्ये राहिलो आहे, मला माहिती आहे प्रोसिजर काय आहे. एम सी आरमध्ये त्याचा जामीन झाला पाहिजे होता, पण त्याचा जामीन न झाला. त्याला सतत मार कंटिन्यू मार चालू राहिला पाच सहा दिवस आणि त्याचं जेव्हा ब्लिडिंग चालू झालं आणि जेव्हा तो मरणाच्या दारात गेला तेव्हा त्या त्याला त्या खून केला आहे, खून केला आहे म्हणून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी हे आमचे या ठिकाणी निदर्शन होतं. तसंच राजनी गावामध्ये निवडणुकीच्या वादातून आमचे एक मगरे महिला हिला जातीवादी लोकांनी मारहाण केली. त्या त्या ठिकाणी फडसाहेबांनी गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ केला. त्याच्यानंतर एक किन्नी गावामध्ये एक बौद्ध महिलेचा अंतिम संस्कार करण्यासाठी जातीवादी लोकांनी विरोध केला. त्या त्यावेळेस बी त्या ठिकाणी A P I Fatehpur police स्टेशनचा त्यांनी टाळाटाळ केली. म्हणून या ठिकाणी फत्तेपूर पोलीस स्टेशनचा हा जो ए पी I आहे तो बौद्धांना दलितांना संरक्षण देण्यासाठी असमर्थ ठरलेला आहे, अपयशी ठरलेला आहे. म्हणून माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी.
तालुक्यामध्ये आमच्या रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा प्रमुख भगवान सोनवणे यांनी अतिशय संवेदनशील आणि शासनाच्या कठोर प्रश्नावरती भडीमार केलेला आहे. जर शासन जर काम करत असेल, सरकार जर आज पंतप्रधान जर याकडे लक्ष घालत असेल तर याचा अर्थ असा होतो की या देशाची लोकशाही जिवंत राहील. अन्यथा पंतप्रधानांनी जर कानाडोळा केला, अमित शहासारखा गृहमंत्री असताना त्यांनी बाबासाहेबांचा अवमान करणं, एक ज्या पदावर तो बसलेला आहे, ज्या खुर्चीवर जो बसलेला आहे, ते बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाच्या पदावरती तो बसलेला आहे आणि संविधानिक पदावर असताना असे वक्तव्य करणं म्हणजे तो मूर्खाचं लक्षण आहे. अशा गृहराज्यमंत्र्यांना तात्काळ जर पंतप्रधान जर निलंबित नाही केलं तर याचा अर्थ की आपण सर्व संविधानाचा अपमान करताय हे घोषित सिद्ध होत आहे. तरी आपण जनतेने आणि लोकांनी आतापर्यंत शांतता बाळगलेली आहे. हे जे आंदोलन आहे हे संयमपूर्ण आहे. आज जामनेर तालुक्यातले पी I सुद्धा इथे होते. इथे वा वातावरण कशा प्रकारचं असताना सुद्धा शांतप्रिय रिपब्लिकन चळवळीचे लोक काम करतायत आणि भगवान सोनवणे अतिशय संवेदनशील भागात असताना चांगला एक लॉंग मार्च करून एक निदर्शनं लोकांच्या जाणीव करून करून दिलेली आहे. तर पंतप्रधानांनी याकडे लक्ष द्यावं अशी आमची नवी मुंबईच्या वतीनं.
पंतप्रधान.
साहेब, परभणीचं प्रकरण सगळ्यांना माहीत आहे. त्या ठिकाणी कायदा तुम्हाला लोकांमध्ये सगळ्यांना माहीत आहे. परभणी परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या बाजूला संविधानाची प्रतिकृती होती, त्याची विटंबना करण्यात आली. आमचं असं म्हणणं आहे की तो मातेपिरू पितुपिरू काही नव्हता, तो एकदा चांगला माणूस होता. त्याला भडव्याला त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करला पाहिजे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि त्या ठिकाणी तोडफोड कोणत्याही भीमसैनिकांनी केली नाही, समाज बांधवांनी केली नाही. तोडफोड करताना सगळं पोलिसांनी केलेली आहे, ते सगळं आपण पाहिले क्लिपामध्ये. म्हणून त्या ठिकाणी आंदोलन शांततेमध्ये चालू असताना त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक भीमसैनिक लॉचा विद्यार्थी होता, तिसऱ्या वर्षाला, वडार समाजाचा होता. त्याला वाटलं की संविधानाचा अपमान होतोय म्हणून तो रस्त्यावर उतरला आणि पोलिसांनी त्याला अटक केली. अटक केल्यानंतर तीन दिवस पी सी आर त्याचा पी सी आर झाला, नंतर एम सी आरमध्ये आला. एम सी आरमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी त्याची जामीन झाली पाहिजे होती, पण पोलिसांनी जामीन होऊ दिला नाही आणि पाच दिवस सतत त्याच्यावर मार चालू झाला आणि त्याचं ब्लडिंग झालं. आणि जेव्हा तो सिरियस झाला, मरणाच्या दारात गेला, तेव्हा त्याला प दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलं आणि त्या त्या ठिकाणी त्याचा गतपात झाला. तर आमचं असं म्हणणं आहे की त्याचा मनुष्यवधाचा त्याच्यावर गुन्हा दाखल न करता त्याच्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला, कारण पोलिसांनी त्याला मारलं आहे, तसं मेडिकल रिपोर्टमध्ये सुद्धा तसं आलेलं आहे, हे आमचं म्हणणं नाही आहे. दुसरं असं की त्या ठिकाणी परवाच अमित शहा यांनी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा संसदेमध्ये अपमान केलेला आहे. आंबेडकर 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 आपण सगळ्यांना पाहिलं असेल. तर मा आमची एक मागणी आहे की नरेंद्र मोदी साहेबांनी अमित शहाला या गृहमंत्रीपदावरून काढून टाकावे अशी आमची आंबेडकर जनतेची मागणी आहे. या ठिकाणी आम्ही तीव्र शब्दामध्ये त्या घटनेचा सुद्धा निषेध करतो आणि पोलिसांचा सुद्धा, परभणीतल्या बरं साहेब, परभणीतल्या पोलिसांचा आम्ही सुद्धा हा निषेध करतो आणि त्या मारेकऱ्या पोलिसांना त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे आमची मागणी आहे.
आपलं आपलं निवेदन आणि आंदोलनाच्या अनुषंगाने आपण जेही मुद्दे आपण या ठिकाणी मांडलेले आहेत ते मी माननीय जिल्हाधिकारी महोदयांमार्फत शासनाला आजच्या आज पाठवून देतो.
आणि हा दोन मिनटं फक्त, राजनी गावामध्ये आमच्या महिलेला मारहाण झाली होती गावातील जातीवादी लोकांकडून. त्याच्यानंतर किन्हीमध्ये दलित
आमचं नाही, पौरचं आहे.
आणि किन्हीमध्ये बौद्ध महिलेचा अंतिम संस्काराला विरोध केला आणि त्या ठिकाणी तिथला जो ए पी आहे फत्तेपूर पोलीस स्टेशनला, त्याने बरेचसं टाळाटाळ केलं होतं, ते तर आहे तिथं सुद्धा आहे, टाळाटाळ केला होता. म्हणून एस पी साहेबांनी त्या ए पी I फड साहेबांवर कारवाई करण्यात यावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. Okay, thank you.
चला, धन्यवाद.